आणि अपघात होतो, फार मोठी इंजुरी होते किंवा काही लोक त्यात मयत होतात, ह्या गोष्टी घडतात. आणि वाहतूक वाहतुकीचे नियम आपल्या जीवनाशी फार निगडीत आहे. म्हणजे आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला हे वाहतुकीचे नियम पाळायचे आहे. आता मी आपण ह्या शा शाळेतून आपण तुम्ही बाहेर पडतात, आता हे गेट म्हणून तुम्ही बाहेर जाणार आहात, जाताना आधी आपण उजव्या बाजूला बघायचं आहे. उजव्या बाजूला याच्या याच्याकरता बघायचं आहे की येणारं वाहन आपल्या साईडने येणार आहे उजव्या बाजूने, आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे, तुम्हाला ह्या गेटहून तिकडे जायचं आहे, पलीकडच्या साईडला जायचं आहे, तर तुम्ही आधी उजव्या बाजूला बघायचं आहे. नंतर की ती गाडी किती अंतरावर आहे आपल्यापासून, आपण रस्ता क्रॉस करू शकतो का हे बघायचं आहे. नंतर पुन्हा डाव्या बाजूला बघायचं आहे की डाव्या बाजूने येणारी गाडी आपल्यापासून किती अंतरावर आहे याची काळजी घ्यायची आहे आणि नंतर रस्ता क्रॉस करायचा आहे. तुम्ही सायकलवर चालता, सायकलवर शिस्तमध्ये चालायचं आहे, एका बाजूने चालायचं आहे, कारण घटना घडायला तुम्हाला सांगून येणार नाही आहे त्याकरता. तर सायकल ही आपल्या आपल्या साईडने चालवायचं आहे. आता आपलं शनी मंदिर आहे समोर, शनी मंदिरला बऱ्याच वेळेस ट्रॉफिक जाम होते, हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. शहराशी माझा काही निगडीत नाही आहे, माझं हवेवर काम आहे. जालना जिल्ह्याचे जेवढे समृद्धी आहे त्यातले नॅशनल सात हायवे आहे, दोन स्टेट हायवे आहे, या हायवेवर आम्ही वाहतुकीचे नियमन करतो. सिटीला दुसरे स्टॉप आहे, दुसरं ऑफिस आहे, हे तुमच्या लक्षात आणून दिलं. आता आपण जाताना काय करतो, समोर समजा एखादी ट्रॅफिक जाम झाली तर आपण आपली बाजू सोडतो आणि पलीकडच्या बाजूला जाऊन त्याच्या समोर उभे राहतो. त्याच्यामध्ये काय होतो, तुमचाही वेळ जातो, समोरच्याचाही वेळ जातो. तुम्ही तुमच्या बाजूला उभे राहिला आणि तिकडची साईड मोकळी असली तर ते वाहनं निघतील, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन उभे राहिल्याच्या नंतर हे शक्यच नाही. तर या गोष्टी छोट्या छोट्या पाळायच्या आहे आपण. आणि त्यातल्या त्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस तुम्ही आता हा लायसन असल्याशिवाय गाडी चालवायची नाही. कारण काय माहिती का, आता लायसन तुम्ही लायसन नाही आहे तुमच्याकडे, तुम्ही अठरा वर्षाच्या नंतर झाल्याच्या नंतर आपल्याला जीवनामध्ये गाडी चालवायची आहे आणि त्याकरता जोपर्यंत तुमचं लायसन निघत नाही तोपर्यंत गाडी चालवायची नाही. याचं कारण सांगेल मी तुम्हाला. कारण एखादा तुमच्या हातून अपघात झाला, होऊ नये पण झाला, आणि त्यामध्ये एखादं मयत झालं तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. आणि गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर काय होईल माहिती आहे का, की तुमचं कॅरेक्टर जे तुम्ही अधिकारी बनणार आहात, कोणी इंजिनियर होणार आहात, कोणी कोणी अजून मोठ्या कंपनीला जाणार आहात, तर याच्यासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट हे कॅरेक्टर मागितलं जातं आणि ते पोलीस डिपार्टमेंट देतं. त्याकरता आपण शक्यतो वा वाहनाचा वापर, टू व्हीलरचा वापर अठरा वर्षाच्या खाली असताना मुलां मुला आणि मुलींनी करू नये. अठरा वर्षाच्या नंतर लायसन काढावं, लायसन काढल्यानंतर आपण पद्धतशीर त्याचं नियमन पाळावं आणि वाहतूक करावी. आपल्याला भारताचं चांगला नागरिक बनायचं आहे, डोक्यात ठेवायचं आहे आपण की आपण शिस्तीत वागायचं आहे. घरातही सकाळचंही सगळ्या गोष्टी शिस्तीत झाल्या पाहिजे. तुम्हाला एकदा ती सवय लागली की बिलकुल तुम्ही विसरणार नाही. त्याकरता ही महत्त्वाची तुमच्यासाठी सूचना आहे की लाईफ कोणीही गाडी चालवणार नाही जोपर्यंत तुम्ही अठरा वर्षाचे होत नाही तोपर्यंत. आणि अठरा आता लायसन काढायला काही जास्त वेळ लागत नाही, लगेच लायसन निघतंय. अठरा वर्ष झालं, ऑनलाईनचं काम झालेलं आहे, लर्निंग होतं, एक महिन्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा परमनंट लायसन मिळेल. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आता चालू आहे आपण रोडवर. आता तुम्ही आई तुम्ही म्हणाल की सर आमचा काय फायदा, आम्ही तरी गाडी चालवत नाही, आमचा काही संबंध येत नाही, असं नाही. तुम्ही आई वडिलांबरोबर कार्यक्रमाला जातात, तुमच्या फोर व्हीलरमध्ये जातात, कोणी किरायाने वाहन लावून हे जातात, त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ज्यावेळेस तुम्ही रोडवर ज्यावेळेस तुम्ही जातात त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं आहे, तुमचे वडील चालवत असेल, भाऊ चालवत असेल किंवा कोणी चालवत असेल, तर गाडी चालवताना त्या गाडीची मर्यादा दिलेली आहे प्रत्येक रोडला. आता तुमचा आपला जालना ते छत्रपती संभाजीनगर रोड आपण धरूया, ह्या रोडला आपण नव्वदची स्पीड शासनाने दिलेली, म्हणजे गव्हर्नमेंटने हे केलेली आहे. आणि ज्या ठिकाणी गावं आहे त्या ठिकाणी कमी केलेली आहे. याचं कारण असं आहे की गावाच्या ठिकाणी कधी कोणतं वाहन येईल किंवा कोणी येईल, त्यामुळे त्याची ती ठरवून दिलेली आहे, बोर्ड लावलेले आहे. आणि त्यासाठी तुम्ही जाताना वडिलांना किंवा भावांना सांगायचं आहे की बाबा नाही, आपल्या ह्या रोडवर नव्वदची स्पीड, आपण नव्वदनं जाऊ, जास्त काही फरक पडणार नाही आहे, आपल्या जीवापेक्षा महत्त्वाचं नाही, तर त्या स्पीडने आपण चालायचं आहे. गावाच्या ठिकाणी कमी करायला सांगायचे आहे, त्यातल्या त्यात चालताना व्यवस्थित हे करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला तुमची एखादी गाडी होती त्यातल्या आता छोट्या गाडीला काय झालेलं आहे, सीट बेल्ट आलेले आहे. सीट बेल्ट लावल्याशिवाय कोणी गाडीवर बसणार नाही. याचं कारण सांगेल मी तुम्हाला. आता बॅक साईडलाही सीट बेल्ट आलेले आहे, समोर बी आलेले आहे. एखादा अपघात घडलाय, समजा घडू नये, घडलाय, आणि घडल्याच्या नंतर त्या एअरबॅग अगर तुम्ही सीट बेल्ट लावलेले असेल, एअरबॅग उघडतात आणि आपल्याला मार लागत नाही.
गाडीचं नुकसान होऊ द्या पण मार लागत नाही. त्याच्याकरता गाडीत बसताना आई वडिलांना, भावाला सांगायचं पहिले सीट बेल्ट लावा आणि सीट बेल्ट लावल्याशिवाय कोणीही गाडीत बसणार नाही. आम्ही फाईन करून किंवा तुम्हाला हे करून त्याचा उपयोग तसा होणार नाही. आणि तुम्ही जसं आईवडिलांना सांगणार, भावांना सांगणार, तर ते तुमचं जास्त ऐकणार. हे लक्षात घ्यायचं आहे, त्या गोष्टी पाळायच्या आहेत. त्यातल्या त्यात चालता चालता मोबाईलवर बोलतात हे योग्य नाही. याचं कारण काय आहे, यावेळेस मोबाईलवर बोलल्या जातं, अर्धं लक्ष त्या समोरच्या माणसाकडे चाललं जातं, आपलं पन्नास टक्के तर लक्ष तिकडे जातं आणि अचानक समोर काही आलं की आपण गाडी धडकणार, अपघात होणार. मोबाईलचा यूज बिलकुल करायचा नाही, कारण आपल्या जीवापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी आता ओव्हरटेक करताना थोडंसं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. आता तुम्हाला भविष्यामध्ये तुम्ही अठरा वर्षाच्या होता, दहावीची मुलं आहे, नववीची आहे, ओव्हरटेक करताना लक्षात ठेवायचं आहे, टर्निंगच्या ठिकाणी ओव्हरटेक करायचं नाही आहे. टू व्हीलरवर असो अथवा फोर व्हीलरवर असो, चढाच्या ठिकाणी ओव्हरटेक करायचं नाही आहे. कारण टर्निंगच्या ठिकाणी टर्निंग पॉईंट असला त्या ठिकाणी का करायचं नाही, समोरचं वाहन एकदम जोरात आलं, समोरासमोर अपघात होणार आणि मग आता तुम्हाला माहीत नसेल, अंबडच्या पुढे एक आयसर ट्रक एस टीवर एक महिन्यापूर्वी धडकलं होतं, त्याच्यात सहा मयत झाले होते. ते ह्याच कारणामुळे झाले होते. त्या आयसरवाल्यांनी टर्निंगच्या ठिकाणी काळजी घ्यायला पाहिजे होती, ती घेतली नाही आणि तो सरळ जाऊन एस टीवर धडकला. त्याकरता टर्निंगच्या ठिकाणी ओव्हरटेक करायचं नाही. ओव्हर चढाच्या ठिकाणी काय होतं, तिकडून मी जोरात येणारं वाहन इकडून येणारं, इकडून जोरात जाणारं समोर समोर येतात, त्यावेळेस तिथेही ओव्हरटेक करायचं नाही. या गोष्टी काळजीपूर्वक पाळायच्या आहेत. आता तुमच्या घरी भावाला, बहिणीला, सगळ्यांना, आई वडिलांना मोटरसायकली असेल, मोटारसायकलवर तुम्ही ठीक आहे, सिटीतल्या सिटीत काही वाटत नाही, पण तुम्ही हायवेवर जाता. हायवेवर ज्यावेळेस तुमचे भाऊ, बहीण, वडील तुम्ही त्यांच्याबरोबर जातात त्यावेळेस काय करायचं आहे की हेल्मेट वापरायला सांगायचं आहे. याचं कारण सांगेन मी तुम्हाला, आजकाल जास्त अपघात हे मोटरसायकलचे होतात आणि मोटरसायकलचा अपघात झाल्याच्या नंतर तुमचा पाय तुटला, हात तुटला, संबंधिताचा हात तुटला तो जुळेल, पण डोक्याला मार लागल्याच्या नंतर मात्र माणूस जगत नाही. त्याकरता हेल्मेटचा वापर करायचा आहे. आम्ही जे सांगतोय हे आमच्यासाठी नाही, तुमच्या जीवाची शासनाला म्हणजे सगळ्यांना काळजी आहे, आपल्यालाही काळजी पाहिजे त्या गोष्टीची. तर हायवेवर जाताना हेल्मेटचा वापर केलाच पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ही आईवडिलाच्या, भावाच्या ज्यावेळेस ती घरून निघतात त्यावेळेस त्यांना ते सांगायचं आहे की दादा हेल्मेट घालून जा आणि हेल्मेटचा यूज हायवेवर करायचा आहे. त्या एखाद्या अप्रोच रोडहून तुम्ही मेन रोडला येतात, तुम्ही आता अप्रोच रोडवरून मेन रोडला पायी असो का मोटरसायकलवर असो, कारवर असो, मेन रोडला ज्या वेळेस जात त्या वाहन चालकाचं काम आहे की त्यांनी आधी तिथं थांबायचं आहे आणि तिथं थांबल्याच्या नंतर उजवी आणि डावी बाजू बघायची आहे, उजवी बाजू बघायची आहे आणि नंतर रोडवर जायचं आहे. कारण स्ट्रेट जाणारा जो माणूस आहे, सरळ जाणारा जो माणूस आहे तो जोरात जाणार आहे. त्याच्याकरता अप्रोच रोडवरून येताना ती काळजी आपण घ्यायची आहे. आणि सायकलवर जाताना तीन सीट, चार, दोन सीट, तीन सीट जायचं नाही आहे. काहीतरी कुत्र्याला लात मारायची, काहीतरी कोणाला बॅग ओढायची, हे मी बघतो माझ्या डोळ्याने, माझं दररोजचं काम आहे ते. कोणाची बॅग ओढायची, दिल्लगी करायची, हे करायचं नाही रोडवर, कारण रोड वेळ सांगून येणार नाहीये, त्याच्यामुळे तुमचा एखादा अपघात होऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत. त्यातल्या त्यात तुमच्या भाऊ बहीण वगैरे काय तिथे ट्रिपल सीट जात असेल मोटरसायकलवर, ते जाऊ द्यायचे नाही, त्यांना सांगायचं आहे. कारण ती मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे कंपनीने याच्यासाठी बनवली, ती दोन सीटासाठीच बनवलेली आहे, ते तीन सीट किंवा चार सीटसाठी नाही बनवलेली. कारण तिचा बॅलन्स कुठे आउट होईल आणि कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. त्याच्यानंतर ह्या गोष्टी आपण केअरफुली पाळायच्या आहे. वडिलांना सांगायचं आहे, आईंना सांगायचं आहे, भावांना सांगायचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जालना जिल्हा सात नॅशनल हायवे आपल्याकडे, दोन स्टेट हायवे, आणि त्यातल्या त्यात आता समृद्धी एक झालेला आहे आपल्याकडे दोन वर्षापूर्वी, या या लक्षात घ्यायचं आहे. आणि समजा तुम्ही एखाद्या मंगल कार्यालयात चालले लग्नाला, आपल्यामुळे दुसऱ्याला अडथळा होईल किंवा आपल्या वाहनामुळे दुसऱ्याला अडथळा होईल असं वागूच नका. आतापासून तुम्ही अंगी पाळलं तर तुम्ही सक्सेस. तर ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की तिथं पार्किंग करताना व्यवस्थित दुसऱ्या गाडीला जायला जागा आहे का, आपण रोडवर आहे का, आपली गाडी रोडवर लावली असेल ड्रायव्हरना ती सांगायची की बा नाही ही बाजूला घ्या, याच्यामुळे ह्या वाहनांना त्रास होईल किंवा येणाऱ्या वाहनांना त्रास होईल, आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे वाहन लावायचे नाही किंवा अडथळा होईल असे वाहन लावायचे नाही. त्यातल्या त्यात एक लक्षात घ्यायचं आहे की ह्या गोष्टी किरकोळ नाही समजायच्या, कारण ह्या आपल्या जीवनाशी निगडीत आहे. आपण जोपर्यंत आहे हे सगळे नियम आपण फॉलो करायचे आहे. आणि ह्या गोष्टीचा फायदा आहे, एखाद्या वेळेला जर तुम्हाला तुमच्या समजा मोबाईल आला तर ठीक आहे, तुमचे वडील असो भाऊ असेल त्यांना एकदम खाली घ्यायला सांगायची गाडी पंख्याच्या खाली. कारण जे रोड आपला आता जालना ते समृद्धी रोड आहे, आपला जालना ते संभाजीनगर रोड आहे, त्याला दोनच गाड्या पास होत्या आणि तुम्ही जरी ते एखाद्या टायर वर ठेवलं तर दोन गाड्या पास होणार नाही, तुमच्या गाडीला एखाद्या गाडीचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे राहते. त्याकरता ती पूर्ण गाडी खाली घ्यायला सांगायची आणि नंतरच पुढची कारवाई काय असेल ते तुम्ही करायची, हे लक्षात घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर आता तुम्ही एखादी गाडी किरायाला नेली किंवा काय झालं किंवा ती भाड्यानं लावली आणि समजा तुमच्या आता लग्नाचा समारंभ आहे आणि त्या ड्रायव्हरने मद्यपान केलं तर त्याला गाडी चालवायला द्यायची नाही. त्याच्या थोड्याशा निष्काळजीपणामुळं एखादा मोठा अपघात होऊ शकतो आणि त्याची हानी होऊ शकते, आपली होती आणि समोरच्याची हानी होईल. मी माझ्याकडे मला असा माणूस सापडल्याच्या नंतर मी आता ह्या चालू वर्षामध्ये तीन गुन्हे दाखल केलेले आहेत. मला असा माणूस सापडल्यावर काही झालं तरी मी त्याला सोडत नाही, त्याचं मेडिकल करतो आणि गुन्हा दाखल करतो. कारण त्याच्या त्या चुकीमुळं तो दुसऱ्याचा जीवाशी खेळतोय किंवा एखाद्याचा जीव जाऊ शकतोय, एखाद्याचा आपण अपंग होऊ शकतोय. त्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्यावर त्या आईवडिलाच्या लक्षात आणून द्यायच्या आहे, भावाच्या लक्षात आणून द्यायच्या आहे, त्या ड्रायव्हरला त्या गाडीवर बसून द्यायचं नाही, हे घ्यायचं आहे. बरं, यातल्या यात आता समृद्धी किती लोकांनी बघितला? कोण कोण समृद्धीला गेलंय? Very good. Down, हात डाऊन. बरं, गाडी कोण आहे? फोर व्हीलर कोणाकोणाकडे आहे? बरेच लोकांकडे आहे. डाऊन. हे बघा, समृद्धी हा ना नागपूर ते मुंबई, मुंबईपर्यंत नाही सुरू झाला अजून. समृद्धीवर जाताना काळजी घ्यायची. आता इथून तुम्ही मोठं होणार, मी फोर व्हीलर चालवणार, तिकडे टू व्हीलरला अलाउड नाही आहे समृद्धीला. तिथं टू व्हीलर नाही, थ्री व्हीलर नाही, ट्रॅक्टर नाही, तिथं फक्त फोर व्हीलरला अलाउड आहे. तर समृद्धीला जाताना आपल्या गाडी व्यवस्थित आहे का ते आई वडिलांना भावांना बघायला सांगायचे. गाडीचे टायर चांगले आहे का, त्याच्यात नायट्रोजन हवा भरली का, या गोष्टी, तिचे लाईट लागता का, तिचे सीट बेल्ट व्यवस्थित आहे का, या सगळ्या गोष्टी बघायच्या आहे. आणि नंतर समृद्धीकडे आपली गाडी ओके आहे तेव्हा ती समृद्धीकडे घेऊन यायची आहे. कारण समृद्धीला तुमचं समृद्धी याच्यासाठी तयार केलेलं आहे की तुमचा वेळ वाचावा आणि तुमचं इंधन वाचावं, यासाठी तो एक्सप्रेस हायवे तयार झालेला आहे. तर त्याच्यासाठी आपली गाडी व्यवस्थित पाहिजे, नायट्रोजन हवा भरलेली पाहिजे आणि तीच गाडी आपण आई वडिलांसोबत किंवा कुणासोबत तुम्ही आलात तर त्यांना ही लक्षात आणून द्यायचं आहे. आता नागपूर मुंबईकडे जाताना तीन लेन आहे समृद्धीची, आपण समृद्धीची माहिती देतो तुम्हाला. आणि तीन लेन मुंबईतून नागपूरकडे जायचे, नाशिकहून नागपूरकडे. तर पहिल्या लेनला काय आहे, पहिल्या लेनला ट्रक चालेल, मध्ये कार चालेल आणि ओव्हरटेक राईट साईडनाच होईल, कोणीही लेफ्ट साईडना ओव्हरटेक करणार नाही.
त्यातल्या त्यात समृद्धीला खालच्या रोडपेक्षा गती स्पीड जास्त दिलेली आहे, कारण तुमचा वेळ आणि इंधन वाचवण्यासाठी. पण ती गाडी सुसाट कुणीकडेही पळवायची नाही, तर त्याच्यासाठी ट्रकला ऐंशीची स्पीड दिलेली आहे, कारला एकशे वीसची दिलेली आहे. तर त्या लिमिटमध्ये त्या गाड्या चालवायच्या आहेत आणि तिथं ओव्हरटेक करताना फार काळजी घ्यायची आहे. आता बरेचसे अपघात कमी झाले, पहिल्या वर्षी बऱ्यापैकी झाले आणि आता बरेचसे कमी झालेले आहेत. आपण काळजी घेतली तर अपघातच होत नाही. समृद्धीचे नियम असे आहे की ओव्हरटेक करताना तुम्ही काळजी घ्यायची, समोरच्या गाडीची गती किती आहे, पाठीमागून येणाऱ्या गाडीची गती किती आहे, म्हणजे तिथे आई वडिलांनी कोण असेल त्यांनी त्यांना सांगायचं आहे आणि थोडा हॉर्न वाजवायचा आहे ओव्हरटेक करताना, कारण समोरचा जो चालक आहे, ड्रायव्हर आहे, तो कधी कधी अर्धा घरी असतो. अर्धा घरी असतो म्हणजे कसं असतं, मुलांनी मुले शाळेत गेले असेल का, आईनी गोळ्या घेतल्या असेल का, औषधी घेतली असेल का, अर्धा घरी असतो. तर ते थोडी हॉर्न वाजवल्याच्या नंतर काय होतं, तो अलर्ट होतो की आपल्याला कोणीतरी ओव्हरटेक करतंय आणि हे केलं पाहिजे. कोण्या ठिकाणी गाडी ओव्हरटेक करताना थोडा हॉर्न वाजवला पाहिजे आणि नंतर ओव्हरटेक करायचा आहे समृद्धीला. त्यातल्या त्या समृद्धीला गाडी कुठेही उभी करता येत नाही. त्याचं कारण असं आहे की तिथं गाड्या फार गतीने असतात, स्पीडने असतात आणि तुमच्या गाडीला येऊन ती गाडी धडकण्याची शक्यता असते, त्यामुळे कुठेही उभी करता येत नाही. ती गाडी पन्नास पन्नास किलोमीटरवर पेट्रोल पंप दिलेले आहे, ती पेट्रोल पंपावर जायचं आहे आणि पेट्रोल पंपावर त्या गाडीला पार्किंग करून आपलं काय असेल ते पुढचं नियोजन करायचं आहे. पुन्हा समृद्धीला कंटिन्यू गाडी चालवायची नाही, याचं कारण सांगतो आपल्याला. कंटिन्यू तुम्ही समजा आता निघले नाशिकहून आणि तुम्हाला जायचं आहे नागपूरला, तर कंटिन्यू गाडी याच्यासाठी चालवायचं नाही. तुमचे टायर गरम होऊन टायर किती नवं टायर असलं, टायर गरम होऊन टायर बस्ट होऊन फुटून तुमच्या गाडीचा अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे ऐंशी नव्वद किलोमीटर जायचं आहे, पेट्रोल पंपावर थांबायचं आहे आणि नंतर थोडे गाडीलाही निवांत होतं, आपलं आपल्या म्हणजे जे चालक असेल त्यांचंही डोकं थोडंसं शांत होतं, कारण ती कंटिन्यू ना ते टायर फुटेल. त्यातले त्यात लहान गाड्यावाल्यांनी एवढी काळजी घ्यायची की गाडी चालवताना चालकाने गप्पा कमी मारायच्या आहे, कारण गप्पा गप्पामध्ये गाडी राहते एकशे स्पीडनं. आता असे अपघात होतात, एक तर पाठीमागून धडकतात किंवा त्या बॅरिकेडला जाऊन धडकते. हे कार्यक्रम आता चालू आहे थोडाफार प्रमाणात. याचं कारण असं होतं की आपण गप्पात असून गाडी मोठ्या जोरानं असते, ती थोडी कल्ली की ती जाऊन धडकते. त्याच्याकरता त्यांनी एसीमध्ये असताना आणि कंटिन्यू गाडी चालवल्यानं काय होतं, एसीमध्ये असल्यानं कधी तुमचा डोळा लागेल चालकाचा आणि कधी बॅरिकेडला किंवा समोरच्या गाडीला जाऊन धडकेल याची काही शाश्वती नसते. त्याच्याकरता तिथे केअरफुलीच गाडी चालवणे हे फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू गाडी चालवायची, दोनशे किलोमीटर दीडशे किलोमीटर अशी चालवायला सांगायची नाही. तुम्ही पालकासोबत असाल ते कळवून सांगायचं आहे किंवा आमच्या शाळेमध्ये आले होते त्याने आम्हाला असं असं सांगितलं. याच्यामुळे काय होईल की आपले अपघात कमी होईल. आपल्याला अपघात कमी करायचे आहे म्हणजे कोणाला हानी नाही झाली पाहिजे. यासाठी या सर्व सगळ्या आपल्याला वागायचं आहे, चालवायचं आहे. वाहन चालवताना काळजी घ्यायची आहे, या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. त्यातल्या त्यात आता समजा तुम्ही चाललात समृद्धीना आणि एखादा अपघात झाला, काय झालेलं आहे, समृद्धीला फार फार सुविधा दिलेली आहे. आमच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, ट्रेन आहे, त्याच्यानंतर सेफ्टीवाले लोक आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. एखादा अपघात झाला, अपघात झाला तिथं नंबर लावलेले आहे eight one eight one eight one eight one चार वेळेस फाईव्ह फाईव्ह. त्या फोनवर संपर्क साधायचा आहे. तुम्ही मदत नका करू त्यांना, त्यांना मदत तुम्ही करू नका, मनाची इच्छा असेल तर थांबवू नका, पण त्या नंबरवर तुम्ही कळवलं तर तो कंट्रोलला जाईल आणि कंट्रोल लगेच आम्हाला फोन करेल. माझी टीम, आमची टीम, माझ्या ऑफिसचे ॲम्ब्युलन्स आणि इतर जे काही सेफ्टीवाले लोक असतील ते तात्काळ येतील आणि त्या ज्या अपघातग्रस्त लोकांना तात्काळ हॉस्पिटलला पोहोचल्या जातील. ते खालच्या रोडवर असले तुम्ही वन वन टूला कॉल करायचं आहे, एक एक दोन. कुठे करायचं आहे? एक एक दोन, वन वन टू. ज्या एरियाची वन वन टू असेल ती तिथं येईल आणि त्यांना ते हॉस्पिटलला घेऊन जाईल. तुमच्या एका फोनामुळं त्यांचा समोर जसा जीव वाचू शकतो, हे आपलं कर्तव्य आहे. तुमचं आणि माझं सगळ्यांचं. आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर बी येऊ शकते. वेळ कोणाला सांगून येणारे नसते. त्यासाठी आपण तेवढे काम करायचं आहे, त्या फोनवर संपर्क साधायचा आहे. खोटी माहिती द्यायची नाही. खोटी माहिती दिली की गुन्हा दाखल होतो. तुम्ही म्हणा कसा आता, म्हणजे एखादा अपघात नाही झाला, तुम्हाला बघायचं आहे किंवा ते येत आहे का पोलीस, काय जातंय होतंय. तुम्ही खोटी माहिती दिली, तुमचा नंबर तिथे जातो, जो बी करेल त्याचा, आणि तिथं घटना घडलेली नसली तर तुमच्यावर संबंधित अंमलदार, संबंधित अधिकारी गुन्हा दाखल करेल, कारण तुम्ही शासनाचा वेळ वाया घातला. यामुळं ते तसं करायचं नाही, हे ॲक्च्युली बिलकुल करायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तुम्ही चाललात समृद्धीना, तुमची गाडी समजा ब्रेकडाऊन झाली, काय ती नादुरुस्त झाली, तर त्या नंबरवर कॉल करायचा आहे. त्या नंबरवर कॉल केल्यानंतर माझी आमची टीम येईल समोरच्या.